म्हणते मीठे बच्चे, मीठे बच्चे, गुड मॉर्निंग. तू कर बाबाला. हं. प्यारे बाबा म्हण, प्यारे बाबा म्हण की.
जय बाप्पा करा आणि जय बाप्पा पण करा.
हं? हा करा, प्यारे बाबा म्हण, प्यारे बाबा गुड मॉर्निंग है ना म्हण, प्यारे बाबा म्हण ना.
<laughs> मी म्हणला गुड मॉर्निंग.
Good morning. बाबा शक्ती दे,
सर्वांचं आजच्या ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत. आई ता आई आणि प्रत्युषचं इथं चाललंय पूजा.
शक्ती दे, शांती दे, शांती दे,
चहा झाला आमचा, आता मी शिरा बनवते. रवा छान भाजून घेतलाय.
शक्ती दे. तिनं घोंगडं घेऊ द्या की <laughs> आणि टोपी घातली.
व्हिडिओ बघताय का तुम्ही?
हा.
अरे वा. रवा छान भाजून घेतलाय, गरम पाणी टाकते.
कसं नाही प्रत्युष
शिरा तयार झालाय. चला, कुणाला शिरा खायचा आहे?
चला शिरा खावा, चला छान छान शिरा. हे मा- आम्हाला आणि मामालाच केलाय फक्त, प्रत्युला नाही.
प्रत्युषला नको, मम्माला आणि आजीला.
तो नको म्हणला ना मगाशी, नको म्हणला ना तुला नाहीये, मम्माला नाही, मम्माला केलाय.
मम्माला मला पण दे.
हा.
काल शेतातून आणलेली कोथिंबीर. घराच्या बाजूलाच हे हदग्याच्या फुलाचं झाड आहे आणि त्याला कवळ्या कवळ्या शेंगासुद्धा आल्यात. आपण हे शेंगाची भाजीसुद्धा करू. आणि फुलं आत्ताच काढून घेतली. आई म्हटलं तुझ्यापुरती भाजी कर छान. इथे ओल्या वाटाण्याची भाजी केली, रस्सा भाजी. आणि आता मी बनवणार आहे हदग्याच्या फुलांची भाजी. घरी एक झाड आहे, त्याची एवढी फुलं निघाली. त्याच्यासाठी इकडं कांदा कापून घेतलाय, डाळ आणि कोथिंबीर. कांदा भाजून झालाय, मग हळद टाकायची. आणि ही जी भाजी आहे ना, ती काळ्या तिखटाची खूप छान लागते. मग मी काळ्या तिखटाचीच करणार आहे. काळं तिखट घातलं, कोथिंबीर, नंतर डाळ, फुलं टाकून घेऊ.
चवीपुरतं मीठ टाकूया आणि नंतर शेंगदाण्याचं कूट टाकलं की मग ही भाजी तयार होणार आहे. जास्त वेळ नाही लागत शिजायला, खूप छान लागते. मग आई म्हटल्या कर तुझ्यापुरती ही भाजी. भाजी मस्त शिजते. त्याच्यामध्ये थोडंसं कूट टाकूया शेंगदाण्याचं. अजून एक दोन चार मिनटं शिजवलं की भाजी तयार होईल. Pratyush काय खातोय?
ला
ढाळा. दुपारी आईंनी मी जेवण केलं, मग आई शेतात गेल्या आणि येताना ढाळा घेऊन आलेत प्रत्युषला.
हम्म.
कसं लागतंय छोनू?
नेम नेम.
एवढं आलं नाही का अजून छान?
नाही ग, छान आलं नाही अजून.
कवळे ना?
लईच क फटकलंय त्या हे का
हम्म, पण निघतंय की अहो त्यात.
बारीक निघतंय, पण चांगलं निबर असं झालं नाही का.
हां हां, हे बघा.
हम्म.
हं. छान आहे का Pratyush? हम्म.
देते हा.
हम्म?
केस कापून यायचे तात्याबरोबर जाऊन थोड्या वेळाने. खबर कापून नाही केस शोल्डर काय कसला कट करायचा हो? काय होत्या बाई बाबू, काय होत्या बुबा, काय म्हणतो तू बबी?
Pratyush आजीला काढू दे बाळ. ए तू हेअर कट करायला जातो तात्यांसोबत? ऐक ना, तुझा हेअर कट करायचं Pratyush? जातो तात्यांसोबत? ओके.
रडायचं नाही हा.
Pratyush good boy.
काय
अंडी अंडी
हम्म? Avanti good girl आणि Pratyush गुड बॉय.
खल्लो.
हा
खाली सांडतंय.
हं, उडून गेला. एक एकच देते. हा का? हम्म.
हळूच खायचं बाळ.
आणि मी म्हणलं आता मी खाते दहा म्हणलं धरून चला.
हा.
ताटकीने उठून माझ्या मागं पळत आला. उठताच उठा ना, उठच ना, मग उठा ना म्हणल्यावर म्हणलं मग चला आता आपण दहा दहा खावा म्हणलं.
एक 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 थोडं मी म्हणजे दिसत तसं तो तोडलेला दिसतोय.
हम्म.
<laughs> का हो?
थोडी
आईंनी आईंनी चांगला नाही तोडला.
फटाकड्याच आहे ते सगळे.
<laughs>
मी आणल्याला बघ त्यात सगळं सगळे चांगले.
पुढच्या वेळेस तात्यांनाच तोडायला वाय.
हम्म.
नाही ती बघावं ती हे पा ह्याच्यावर कळतं ना.
त्यांनी इकडं पहिलं मी लावलं होतं कडक कडक, ती घेतलं. मी आत गेली तर महागणं लावलेलं होतं बा.
हम्म.
कोण आलंय? क्षितिज दादा एकटा आला मॅम गाडीवर.
हम्म.
<laughs> Pratyush गेला अरे हेअरकट करायला,
कुठं तिकडं
तात्या घेऊन गेले. मग शाळा
जाय उद्या सुट्टी आहे.
उद्या कशाची सुट्टी?
उद्या परवा सोमवारी. उद्या असंच आहे ना ती माझी अपॉइंटमेंट आहे तिकडं डॉक्टरकडे उद्या.
अच्छा, म्हणजे तू घेतली सुट्टी आणि संक्रांतीची असेल मग मज्जा.
हम्म, सोमवारी.
पार्टी कधी करायची?
करत उद्या.
उद्या?
हां नाही, अं, सकाळी जाणार आहे आम्ही.
आणि तुला हॉस्पिटलला जायचं की? हां का? कुर्डवाडी.
आ- आठ वाजता जाणार आणि दहा वाजता, दहा अकरा वाजता येणार.
ओकेच. आणि काय रिकामी पिशवी आणली? ड्रेस नाही आणला? राहणार नाही का?
नाही राहिलं, नाही आलं. असं झालं, पाव घ्यायचे.
राय हां, आज काहीतरी बेत आहे.
हो, ही पावभाजी.
बर बर बर. काय करून आला?
चल तिकडे पलीकडे.
अयो किती छान हेअरकट. बसलं का होता त्या?
काय आवाज नाही तर मग आता धक्का सुद्धा लावला नाही.
हा छान करून दिला हेअरकट.
मी बाकड्यावर बसलो होतो आणि ती खुर्चीवर बसलो होतो.
अरे वा, प्रत बघू बघू Pratyushचा हेअरकट केला.
मग
कशी छान दिसते तू, ब्युटिफुल दिसते आता, छान छान हँडसम.
बघा बॉटल
आणि आम्ही तर म्हणलो आता खूप वेळ लागेल तुम्हाला यायला.
सकाळी नंबर लावून ठेवला होता ना.
<laughs>
गेलं की बसलो.
अरे वा, दादा आलाय.
नाही.
चला टोक टोक काका, टोक काका आले.
नाही.
का काका नाही आले, क्षितिज एकटाच आलाय.
नका. हा, चला मग.
छानच दिसायला लागले बाळ.
चला.
चांगलं
कोथिंबीर वडी करते. घरची छान फ्रेश कोथिंबीर आईने आणली होती. तीळ, मीठ, हळद, मिरची, लसूण सगळं मी टाकून घेतलं आहे.
तिथं स्वच्छ पण टरपाला थोडा तर काढावंच लागतं.
आता मी बेसन पीठ टाकणार आहे आणि मस्त ह्याचं पीठ मळून घेते. जास्त पीठ टाकायचं नाही आपल्याला, थोडंच टाकायचं आहे. कोथिंबीरच्या वड्या करून झालेल्या आहेत, आता वाफ काढून घेऊ. आपल्या छान उकडून झालेले आहेत. थंड होईपर्यंत भेंडी करते. भेंडी मी छान चिरून घेतली, कवळी कवळी आहे. कढई तापायला ठेवली. भेंडी झाली आहे. थोडंसं तेल तापायला ठेवलं आणि इकडे आपण वड्या सगळ्या कापून घेतल्यात. आता मी तळून घेते. वड्या अशा मी छान कडक तळून घेते.
चल.
काय झालं? काय होतं ते?
मोठी कार घे म्हणतोय.
मोठी कार. ओके, आपण बाबांना सांगू मोठी कार घ्यायची आपल्याला. काय खायचं?
वडी वडी तिखट खाई का गं?
थोडंसं चारून बघा. चला आता आम्ही जेवतोय.
बस मग म्हणताय बघ पळायला लागली तिकडं.
जेवायला मस्त भेंडीची भाजी, भाकरी, वड्या. आई खाल्ली, टेस्ट केली वडी?
हे काय कर
Pratyush काय करतोय? अयो आई भात आणलाय.
का गो बाई हो. हा, वड वड वडा. हम्म.
खा म्हणा आजीला. तात्यांचं काय रोज टीव्ही बघत जेवण असतं काय?
हम्म, रोज टीव्ही बघत असते.
अं.
आता तू आहे नाही तर मला पण तिथे जाऊन बसावं लागतं.
होय का? आता
हम्म, छान झाली, छान झाली एवढं.
झाली मीठ तिखट
हम्म, छान झाला हेअरकट. छान दिसायला म्हणजे लई कसं दिसायचं, एवढं मोठं डोकं दिसायचं.
चा- चांगला केला. Pratyush दाखव रे. दिव
कोणी केला तुझा हेअरकट? कोणी केला? कोणी केला सांग ना. मामानी. बर.
दिवसातनं तीन चार ड्रेस तर होते ते बदलायचे.
हा.
चला मग जेवण करू.